S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
गेल्या दोन दिवसात सिन्नर तालुक्यात एकूण पंचवीस कोरोनाबाधित रुग्ण जरी आढळले असतील तरी ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून उपचार घेऊन कोरोनामुक्त होणाऱ्यांची संख्या गेल्या दोन दिवसात एकवीस इतकी झाली. गुरुवार दोन जुलै रोजी चौदा तर शुक्रवार दिनांक तीन जुलै रोजी सात रुग्णांची कोरोनामुक्तता होऊन त्यांची घर वापसी करण्यात आली. एकीकडे दिवसागणिक तालुक्यात वाढत असलेली कोरोनाबाधितांची संख्या ही डोकेदुखी ठरत असताना दुसरीकडे सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून कोरोनामुक्त होणाऱ्यांची संख्याही लक्षणीय अशीच आहे. गुरुवार दिनांक दोन जुलै रोजी एकाच दिवशी चौदा रुग्ण हे कोरोनामुक्त झाले असून त्यांची घरवापसी झाली आहे. त्यात दीड, साडेतीन व पाच वर्षीय बालिकांचा समावेश आहे. धुळवड येथील एक, ठाणगाव येथील पाच, ढोकेनगर येथील तीन, विद्यावर्धिनी नगर येथील एक, सरदवाडी रोड येथील तीन रुग्णांचा समावेश आहे. यावेळी रुग्णालयातील मिळालेल्या सेवेबाबत अनेकांनी समाधान व्यक्त केले.
सिव्हिल हॉस्पिटल सिन्नर येथील सर्व स्टाफ, डॉक्टर्स, नर्स आणि सर्व सेवक यांनी जो आम्हाला कोरोनाबाधित पॉझिटिव्ह आल्यानंतर जी वागणूक दिली ती खूप अप्रतिम होती आणि त्यातून आम्ही सावरलो. वेळच्या वेळी इंजेक्शन्स असेल, गोळ्या असेल, काही माहिती लागली असेल आणि डॉक्टरांनी वारंवार त्याच्यावर हिंमत देण्याचं काम जे केलं त्याबद्दल सर्वात प्रथमतः मी स्टाफचे आभार मानतो. यानंतर आमचा जो ग्रुप सुटला यांना परत एकदा मी विनंती करतो की जी चूक आत्ता झाली ही परत परत ना हो आणि आपण स्वतःचा रक्षक म्हणून राहा, हेच मी सांगू इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो.
येऊन जेव्हा दाखल झालो त्यावेळेस एक एकदम मनामध्ये खूप भीती होती की काय असेल हा कोरोनाचा आजार. आणि त्यानंतर जेव्हा पॉझिटिव्ह रिपोर्ट आले त्यानंतर आम्हाला खूप म्हणजे भीती वाटायला लागली, लहान मुलींचं कसं होईल वगैरे. पण इथल्या सर्व डॉक्टर्स, नर्स, स्टाफ, कर्मचारी यांनी कुठलीही आमच्या मनात भीती न दाखवता त्यावर काय मात करता येईल त्या संदर्भात आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आणि मुलींची जी भीती होती की आम्हाला खूप डिस्टन्सिंग पाळावं लागेल वगैरे, मुलांना खूप मोठा आजार होतो की काय, पण सगळ्यांनी आम्हाला मार्गदर्शन खूप चांगलं केलं, ट्रीटमेंट पण चांगली दिली आणि आम्ही आज त्यातनं खूप मोठा आधार घेऊन बाहेर निघत आहोत.
मी कोरोना पॉझिटिव्ह म्हणून सिव्हिलमध्ये दाखल झालो होतो. सिव्हिलमध्ये दाखल झाल्यानंतर इथला जो स्टाफ आहे, खैरनार सर आहे, पवार मॅडम आहे, पवार सर आहे, त्यानंतर गणेश आहे, आपले आयरे सर आहे, परत संदीप आहे, रामभाऊ आहे, यांनी एवढं हेल्प केलं की आम्ही कोरोना आहे की नाही असं वाटत होतं आम्हाला. इतकं आतमध्ये कोरोना वार्डामध्ये वातावरण इतकं फ्रेंडली मिळतं जुळतं होतं का त्याच्यामुळं कोरोनाची मनातून भीतीच निघून गेली. कोरोना असं म्हणजे काहीच नाही म्हणजे असं वाटायला लागलं. जसं आपण घरात राहतो किंवा हॉस्टेलमध्ये मित्रांबरोबर राहतो ह्या पद्धतीचं वागणूक इथं होती. पण मग सोशल डिस्टन्सिंग वगैरे सगळे नियमाचे पालन करून व्यवस्थित ट्रीटमेंट आम्हाला भेटलेली आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या स्टाफचा सगळ्यांचे आभार मानतो.
रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांनी तालुक्यात व शहरात वाढत असलेल्या रुग्णांसंख्येबाबत चिंता व्यक्त करत घाबरून न जाता स्वतःच स्वतःची योग्य काळजी घेण्याबाबत मार्गदर्शन केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी doctor Nirmala Pawar, Sinnar D C H येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून काम बघते. आत्ताच आपण सर्वांनी बघितलं की आज आपल्या हॉस्पिटलमधून म्हणजे जे काही आता रुग्णांची संख्या वाढत चालली आहे या पार्श्वभूमीवर आपण तेरा रुग्णांना कोरोनामुक्त होऊन आज घरी पाठवत आहोत. या रुग्णांमध्ये प्रत्येक वयोगटातील पेशंट आहेत, म्हणजे दीड वर्षाच्या चिमुकलीपासून त्यानंतर साडेतीन वर्षाची, पाच वर्षाची अशा तीन छोट्या मुली आहेत. या व्यतिरिक्त प्रौढ वयातील आणि तसंच थोडे चाळीसी नंतरचे असे सर्व गटातले पेशंट आहेत. आज जाताना आम्हाला त्यांना म्हणजे थोड्या सूचना द्याव्या लागल्या, त्या म्हणजे की इथून जरी आपण आता कोरोनामुक्त झालो आहोत तरी त्यांनी घरी स्वतःची काळजी घ्यावी. या व्यतिरिक्तच जनतेलाही मला आव्हान करावेसे वाटते की आत्ताची जी काही कंडिशन आहे यामध्ये आपल्या सिन्नरमध्येच नाही तर नाशिक जिल्ह्यामध्ये तसेच मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच रुग्णांची संख्या दिवसेंदिवस खूपच वाढत चालली आहे. तेव्हा आता आपण अधिक सतर्क राहण्याची गरज आहे, स्वतःची काळजी अधिक घेण्याची गरज आहे. आणि तसंच मला बऱ्याच वेळा असं काही गोष्टी आढळल्या की बऱ्याचदा रुग्ण पॉझिटिव्ह आला तर अफवा या भरपूर पसरल्या जातात. तर नागरिकांनी घाबरून न जाता आणि ज्या काही अफवा शहरामध्ये पसरत असतात तर त्याचा विचार न करता जर कुठल्या गोष्टीची शंका असेल तर प्रशासनाकडून योग्य ती माहिती घ्यावी, जेणेकरून त्याचा त्रास इतरांना होणार नाही. एखादा रुग्ण जेव्हा पॉझिटिव्ह येतो तर त्यामध्ये व्यक्तिशः असा त्याचा दोष नाही आहे, त्याच्यावर जी काही कंडिशन आज आहे तर त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण मानसिक त्याला आधार देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं चुकीच्या कुठल्याही अफवांना बळी पडू नका आणि जास्तीत जास्त स्वतःची काळजी घ्या. आजचा हा खरंच म्हणजे एक दिलासादायक क्षण आहे की तेरा जण आज बरे होऊन चालले आहे, पण हा जरी दिलासादायक क्षण असला तरी भविष्यात म्हणजे थोड्याच दिवसात आपण करोना करोनावर मात करून रुग्णांची संख्या कमीत कमी व्हावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. तसंच आता उत्स्फूर्तपणे ना सिन्नरकरांनी जे काही सिन्नर बंद ठेवण्याचं काम चालू केलं आहे, खरंच याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करते आणि या निर्णयामुळे कदाचित आपल्याला खूपच चांगला प्रतिसाद मिळेल आणि जो काही प्रादुर्भाव वाढतोय तर तो कमी होण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.